नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते झेडपी मार्फत महत्त्वाच्या पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. हा निकाल कोणत्या पदाचा आहे आणि किती जिल्ह्याने हा निकाल जाहीर केलेला आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, झेडपीची एकूण 5 पदाची परीक्षा राहिलेली आहे. त्याची एक्झाम केव्हा होणार हे आपल्याला 10 मार्च नंतर माहिती पडेल. तसेच औषध निर्माण अधिकारी, कनिष्ठ अभियंता, तसेच वरिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ सहाय्यक, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाचा निकाल अजून लागायचा आहे. तर मित्रांनो, या 5 पदापैकी निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर हे पद आहे कनिष्ठ सहाय्यक. हो मित्रांनो, कनिष्ठ सहाय्यक या पदाचा निकाल आता जाहीर करण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, वरिष्ठ सहाय्यक या पदाचा पण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. हो मित्रांनो, कनिष्ठ सहाय्यक आणि वरिष्ठ सहाय्यक या दोन्ही पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर आता आपण पाहणार आहोत हा जो निकाल जाहीर करण्यात आलेला आहे हा कोणकोणत्या झेडपीमार्फत जाहीर करण्यात आलेला आहे आणि तुमचा जो निकाल आहे ते तुम्ही कशा प्रकारे चेक करू शकता. तर बघा मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. पदाचं नाव आहे सिनियर असिस्टंट आणि झेडपी पुणेमार्फत आपला निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं, झेडपी पुण्यामार्फत हा निकाल जाहीर केलेला आहे आणि पदाचं नाव आहे सिनियर असिस्टंट म्हणजे वरिष्ठ लिपिक. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, एकूण 200 मार्कचा पेपर होता आणि हायेस्ट जो आहे ते 174 आहे, म्हणजे 174 वाल्याची नियुक्ती या ठिकाणी 100% होणार आहे. तर संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो बघा, यामध्ये टोटल 58 पेजची PDF आहे. हे संपूर्ण PDF तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित चेक करावं लागेल आणि जे विद्यार्थी मेरिटमध्ये येणार आहे त्यांची निवड या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी केल्या जाणार आहे. ठीक आहे, तर संपूर्ण मित्रांनो तुम्ही या ठिकाणी आपले मार्क्स चेक करू शकता. ज्या विद्यार्थ्याला 90 मार्क्स मिळालेले आहे त्यांची पण नावं या PDFमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. टोटल 1120 विद्यार्थ्याची नावं या लिस्टमध्ये पाहायला मिळणार आहे. लक्षात ठेवायचं, 1120 विद्यार्थ्याची नावं या लिस्टमध्ये आलेली आहे. वरिष्ठ लिपिक या पदासाठी 90 मार्क्स मिळालेले आहे. संपूर्ण विद्यार्थ्याची नावं या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेले आहे. तर तुम्ही वरिष्ठ सहाय्यक या पोस्टसाठी अर्ज भरला असेल तर आपला निकाल या ठिकाणी चेक करायचा. सध्या हा जो निकाल आहे हा फक्त झेडपी पुणेमार्फत लावण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, इतर झेडपीमार्फत आपला निकाल जो आहे हा लवकरात लवकर जाहीर केला जाणार आहे. तर तुम्ही संबंधित झेडपीच्या वेबसाईटवर आपला निकाल चेक करत राहायचं. तर मित्रांनो, दुसरा जो निकाल आहे महत्त्वाचा तो आहे ज्युनियर असिस्टंट म्हणजे कनिष्ठ सहाय्यक या पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, हा जो निकाल जाहीर केलेला आहे हा झेडपी लातूरमार्फत जाहीर केलेला आहे. तर यामध्ये 200 मार्कचा तुमचा पेपर होता आणि 168वाला हायेस्ट आहे. 168वाल्या विद्यार्थ्याची नियुक्ती या ठिकाणी 100% होणारच आहे. तर जे विद्यार्थी मेरिटमध्ये येणार आहे त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे, त्यांनाच या ठिकाणी नियुक्ती दिल्या जाणार आहे. तर बघा, यामध्ये किती विद्यार्थ्याची नावं आलेली आहेत. तर बघा, 139 विद्यार्थ्याची नावं या लिस्टमध्ये आलेली आहे. म्हणजे 90+ मार्क ज्या ज्या विद्यार्थी आले संपूर्ण नावं मित्रांनो तुम्हाला या लिस्टमध्ये पाहायला मिळणार आहे. तर झेडपी लातूरमार्फत आपला निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. पदाचं नाव आहे ज्युनियर असिस्टंट म्हणजे कनिष्ठ सहाय्यक.
तसंच मित्रांनो, नंतर झेडपी नांदेड, तर झेडपी नांदेडमार्फत पण आपला निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. पदाचं नाव आहे ज्युनियर असिस्टंट म्हणजे कनिष्ठ सहाय्यक. तुम्ही या ठिकाणी बघू शकता ज्युनियर असिस्टंट नांदेड. तर यामध्ये 174वाला हायेस्ट आहे, 200 मार्क्सचा तुमचा पेपर होता. तर यामध्ये टोटल 1032 विद्यार्थ्यांचे नाव या लिस्टमध्ये आलेले आहे आणि यामध्ये जे विद्यार्थी मेरिटमध्ये येईल त्याच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे. तसेच मित्रांनो, झेडपी कोल्हापूरमार्फत पण आपला निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ज्युनियर असिस्टंट जिल्हा परिषद कोल्हापूर. ठीक आहे, 174वाला या ठिकाणी हायेस्ट आहे, 200 मार्क्सचा तुमचा पेपर होता. तर यामध्ये 439 विद्यार्थ्यांचे नाव या लिस्टमध्ये आलेले आहे. 90 प्लसवाले विद्यार्थी सर्वांचे नावं या लिस्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा मित्रांनो, सध्या तरी काही झेडपीमार्फत आपला निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे वरिष्ठ सहाय्यक आणि कनिष्ठ सहाय्यक या पदाचा. तर संपूर्ण झेडपीचे जे वेबसाईट आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेले आहे. तुम्ही ज्या झेडपी अंतर्गत अर्ज भरला असेल संबंधित पदासाठी तर त्या झेडपीवर क्लिक करायचं आणि आपला निकाल या ठिकाणी चेक करायचा, लागला की नाही लागला. ठीक आहे, यामध्ये गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर, अमरावती, वाशिम सर्व झेडपीची वेबसाईट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपली झेडपीची वेबसाईट चेक करायची. आज सायंकाळपर्यंत किंवा उद्या सायंकाळपर्यंत तुमचा पण निकाल संबंधित वेबसाईटवर उपलब्ध केला जाणार आहे. ठीक आहे, संपूर्ण झेडपीची जी वेबसाईट आहे हे आपल्या टेलिग्रामवर तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. जर ह्या साईट तुम्हाला पाहायचं असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण वेबसाईट मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण वेबसाईट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर आपल्या झेडपी साईटवर जायचं आणि आपला निकाल या ठिकाणी चेक करायचा. तर बघा मित्रांनो, आता फक्त स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक बांधकाम, नंतर कनिष्ठ अभियंता स्थापत्य बांधकाम, ग्रामीण पाणी पुरवठा आणि औषध निर्माण अधिकारी या 3 पदाचा निकाल राहिला आहे. तर या 3 पदाचा निकाल अजून लागायचा आहे. हा जो निकाल आहे 25 तारखेच्या आतमध्ये लागणार आहे. तर निकाल लागल्याबरोबर त्या व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.